स्पर्धेसह विविध स्पर्धांचं आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. योगासनांमधील निष्पंद भाव शारीरिक तंदुरुस्तीसाठी लाभदायक आहे. विशेषतः कार्यालयात खूप वेळ बसून काम करणाऱ्यांनी निष्पंद भाव करायला हवा. जाणून घेऊया याविषयीची माहिती.
आज पाहूया निष्पन्न भावाचा अभ्यास. निष्पन्न भावासाठी ऑफिस खुर्चीवर बसा. पाठ सरळ खुर्चीवर टेकलेली, दोनही हात पायांवर आणि डोळे मिटा. थोडा वेळ श्वास प्रश्वासवर लक्ष द्या आणि एकदा मन थोडं शांत झालं की आपलं सगळं लक्ष आणा आपल्या परिसरात, आपल्या आसपास होणाऱ्या वेगवेगळ्या आवाजांवर. जर आपलं लक्ष आपल्या विचारांबरोबर गेलं असेल तर त्याला वेधून हळूच परत आपल्या परिसरात होणाऱ्या आवाजांवर आणा. हा अभ्यास दहा ते पंधरा मिनिटापर्यंत करता येतो आणि ऑफिसमधल्या परिस्थितीत स्ट्रेस, टेन्शन आणि दुसऱ्या सगळ्या प्रॉब्लेमसाठी खूप उपयोगी आहे. आता जाणून घेऊया काही महत्त्वपूर्ण हेल्थ टिप्स आमच्या योग गुरु श्री हंसाजी योगेंद्र यांच्याकडनं.
काम करणे त्याचा अर्थ हे नाही की कामातच लक्ष देणे, स्वतःकडे पण लक्ष दिलंच पाहिजे त्याच वेळी, हे योगशास्त्र सांगतो. तुम्ही बसले आहात तर दर अर्ध्या तासाने जरा उठा, काम करा, कम्प्युटरवर डोळा आहे पण तुम्ही उठा आणि मग परत बसा. दर एक तासात एक लांब श्वास घ्या, म्हणजे एक प्राणायाम सारखा होईल ऑटोमॅटिकली. एक अशी सवय करा, घड्याळमध्ये टिंग टिंग लावा का दर एक तासात एक लांब श्वास घेणार, दर अर्धा तासाने जरा उठणार आणि दर एक तासाने परत जरा चालून बारीकडे जा आणि लांबची कुठली वस्तू बघा, तर हे ऑप्टिक नर्वच्या टेन्शन कमी होणार, डोकं बरोबर राहणार, हेडेक्स मायग्रेन केव्हा होणारच नाही. तर हे डोळ्याची काळजी पण तशी घेतलीच पाहिजे.